नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रिडिटेशन म्हणजेच एन बी ए ही महाविद्यालयांना मानांकन देणारी स्वायत्त संस्था आहे. या संस्थेनं इचलकरंजीतील डीकेटीईच्या अकरा पदवी अभ्यासक्रमांना मानांकन घोषित केलंय. त्यामध्ये एम बी ए, सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग कोर्सेसचा समावेश आहे.
इचलकरंजीतील डीकेटीई संस्थेच्या अकरा कोर्सेसना एनबीए मानांकन मिळालंय. याबाबत माहिती देण्यासाठी सपना आवाडे यांनी पत्रकार परिषद घेतली. शैक्षणिक संस्थांच्या गुणवत्तेचा दर्जा तपासणीसाठी एनबीएकडून मूल्यांकनाची प्रक्रिया होते. या संस्थेनं दिलेल्या मानांकनाला देशातील शिक्षण प्रणालीत विशेष महत्त्व आहे. डीकेटीई संस्थेमध्ये सत्तरपेक्षा अधिक प्राध्यापक डॉक्टरेट पदवी प्राप्त असून सत्तर प्राध्यापकांनी पीएचडीसाठी नोंदणी केली आहे. आत्तापर्यंत एकशे साठपेक्षा अधिक पेटंट्सना मान्यता मिळाली असून अधिकाधिक विद्याशाखांना एनबीए मानांकन मिळवणारी डीकेटीई ही पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव संस्था असल्याचं सपना आवाडे यांनी सांगितलं. संशोधन, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात अधिक जोमानं कार्यरत राहण्यासाठी या मानांकनामुळे प्रोत्साहन मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी संचालिका एल एस अडमुठे, प्राध्यापक डॉक्टर you जे पाटील उपस्थित होते.